तुम्हाला काय पाहिजे तर तुम्ही फक्त एक दिवस तमाशा बघता, आम्हाला रोजचा कार्यक्रम करायचा आहे. आणि मला माहिती आहे की आई बापांना काय पाहिजे आणि काय नाही, आम्हाला पूर्ण माहिती आहे. पण बघा, आधी तुम्ही काही करा, बाकी परंतु 10 मिनिटं का देवाचं नाव घ्यायला पाहिजे. आई बाप, असं करू नका. जी आपल्या घरातले आई वडील, जी आपले परमेश्वर, हेच आपले परमेश्वर आहे. आम्हाला फक्त मोजून फक्त 10 मिनिटं वेळ द्या. इथले गाणे होतील तर तुम्ही अक्षरशः बोर असले गाणे. बस बस आई बाप. बाजारात गेलो, त्या ठिकाणी गेलो, पण एक करून शाक्ती तिने माझा अपमान केलाय. मग एकच काम करतो, जो माझा लहानपणाचा मित्र आहे त्याला संगतीला घेतो आणि कुंजवनात जाऊन त्या ठिकाणी आज तिला माझा सबक शिकवतो. अरे मित्रा,
हॅलो, हो, काय?
मित्रा, तुला काय माहिती का?
मग? काय?
बाजारामध्ये गेलो, त्या ठिकाणी गेलो, पण संपूर्ण गवळणी यांनी माझा अपमान केलाय रे.
मग? हॅलो. अपमान?
आणि मन केली.
हो.
अपमानापेक्षा मरणं बरं वाटतंय.
मरणं मग.
आ?
बराबर आहे, तुमचा अपमान आहे, माझा अपमान.
अगदी बरोबर.
दोन्ही शिवगाय गेली, तुम्हाला केली, मला केली.
अगदी बरोबर.
दोन्ही जोडा फिगे मारला, तुला मारला, मला नाही मारला.
या ठिकाणी का भाग्य येत नाही?
तो जोडा कशाचा बरे राहतो.
चल जाऊ कुंजवनात.
चल.
चल.
ला, ला, ला.
वा वा वा, खरंच कसं देवा सर्व कुंजवन आजचं.
कुंजवन.
आई बाप, याला म्हणा कुंजवन.
कुंजवन.
आणि काही गावात आम्हाला असे कुंजवन भेटता तर त्या ठिकाणी देवाचं नाव घेणं सुद्धा मुश्किल होतं आम्हाला.
बिलकुल. बरोबर आहे.
पण असू दे, पाच बरोबर सारखे नाही आहेत. याला म्हणा खरं देवा सर्व कुंजवन. हे बघ, हे कळंबाचं झाड आहे.
कोणता?
हे कळंबाचं झाड आणि हे कळंबाचं झाड.
लोकांना दिवसा चालण्यात आवतोय का?
काय झालं?
अरे लोकांना पाईप आहे, पाईप.
मी म्हणतो कळंबाचं झाड आहे.
मी म्हणतो पाईप आहे. अरे बुवा, अरे.
अ?
कोण मार खाईन भाऊ?
आहे ना? मग एक काम कर.
काय?
याच्यावरती मी चढतो, याच्यावर तू चढ.
मित्रा, मी लहानचा मोठा झालो, पण मला झाडावर चढता येत नाही.
चढता येत नाही?
नाही.
वेडा, मला चढता येतं भाऊ.
तुला चढता येईल भाऊ.
काय म्हणून?
तुनी माय बकऱ्या चारायला जायला होती.
चांगला बोल नाही.
आजपासून मात्र रानात जाऊ देत नाही.
का नाही?
बिगर दाताचा लांब आलेलं आहे.
आणि माणसाला काय करत रे?
ए माणसाला चावत नाही.
आणि मग?
नुसतं जबरदस्त धरतो, घुसरी घुसरी मारतो.
चप.
आली.
आली रे.
अरे बाप, आली.
आहा, काय आली?
संडास.
बाई आली बघ.
मित्रा, लय शानी.
अ? शाने नाही हं?
हिने मला अपमान केलं.
मान.
अरे आता बोल.
आते बोल.
तेव्हा नाही बोलायची हं?
साली काल दिन कशी बोलत होती तू.
अरे आता मुख्य झाली का तू?
आते बोल ना.
आता बोल, आता बोल.
आते बोल, तुनी मायणी गलती पटक.
घाबरली रे.
बिलकुल.
थरथर कापायला लागली.
हा.
प्रेमाने बोलू हं?
प्रेम प्रेम.
ए राधा, माझ्यावरती रागवू नको.
ए राधा, रागू नको.
जरा माझ्या जवळ ये.
माझ्या जवळ ये.
माझ्या मिठीत ये.
माझ्या मिठीत ये.
आणि मला तुझे पप्पी दे.
इकडे शिलगाव रे. ओ पप्पी नको बोल ना.
पप्पी देत नाही?
पप्पी नको भाऊ.
नाही गे.
पप्पी नको.
राधा.
ए पप्पी नको.
ए, क्या बोलती तू?
ए, क्या बोलू?
तू नको बोलू, बोलू नको, बोलू नको तू. ए, क्या बोलती तू?
क्या बोलू?
सुन.
सुना हाथी का संडास को.
जरा चांगलं बोलणं शिक, चांगलं बोल.
तू नेमपण बोल.
राधा, सावन का महीना पवन करे शोर.
राधा, भाद्रपद महिना मा कुत्रून कुत्रा करे जोर. काय रे?
राधा, गंगे,
ए गंगा,
गंगू तारवणे तुन बेसन.
तुना बेसन मा मन लोसन. ला, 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 ला.
काय काय हा बोल.
नाही भाऊ, हिम्मत काही नाही पण ताकद आपली पडते.
हा तो पण हिंमत कर, मी तुझे मागून ताकद पुरावस.
तू शिलगाव रे. ला, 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 ला.
लागे.
ये, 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 ये. बाई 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 बाई, शर्ट सोड.
ये काय म्हणतो रे? हा?
हा बाई, काय चुकलाय तू?
ओ, काय चुकला काय म्हणता हो?
बरोबर आहे ना मग?
आला न गेला माझ्या खांद्यावरती त्याने असा हात ठेवला ना.
कोणी यांनी सरका बाजूला, इकडे रे, इकडे.
यांनी. मग.
आकडेच्या मारीला भूतो येईल. बँकेची बाई बेटी, तिला बोलायचं कसं, तिला चालायचं कसं?
तू रडतोय, तुनी माय मरी जायले. तुनी माय ना उपाधी पाड.
परक्याची बाई बेटी, तिला बोलायचं कसं, चालायचं कसं? डायरेक्ट गेला तू आणि बाईच्या खांद्यावरती असा हात ठेवला त्याने.
आ बाईले आता आराम पडेल ना.
पहा ना हो, कसा हात ठेवतो तो.
दुसऱ्याची आई बहीण ही स्वतःची आई बहीण समजली पाहिजे.
डायरेक्ट गेला तू आणि बाईच्या खांद्यावरती.
चालते चालते, रातभर तुला कोणी जाऊ राहून चालते.
अरे वेड्या माणसा, बकरे, मला किती गरीब दिसते रे.
आवरे आवरे आवरे.
कधी नवऱ्याने कधी पाहिलं असतं किंवा सासूने कधी पाहिलं असतं. बघ रे, मला किती गरीब दिसते रे.
बाई बाई आऊ. या मायचं जांभरं कुठलं?
डायरेक्ट गेला तू आणि बाईच्या
खांद्यावरती हात ठेवतो, हात ठेवतो रे.
बाई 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 बाई, कोणाचे पत्र पडले भाऊ?
मग काय ठेवतो रे?
त्या मायचे बोलले आणि पत्र.
बाई, आम्ही तशी मानतो नाही.
मग कसं आहे?
आम्ही दोघं पुण्यात रे बाई. हा माझा मित्र आहे बाई, एवढा साधा पोरगा आहे ना, एवढा साधा आहे बाई, बशी बशी आगतो.
सांग तिला. खबर आहे, बाकीचे उभे कमवण्यासारखे.
बाई, मी एवढा साधा आहे ना, बाहेर फापेक्षे बघ, अरे थंडगार.
तुम्ही का?
मला राग येत नाही बाई.
तुम्हाला रागच येत नाही?
नाही नाही, ठेवलं घरात.
काय खोटं बोलता हो तुम्ही.
बिलकुल 15 वर्ष हिमालयात राहिलो.
तुम्ही.
आणि 16 वर्ष याची माय बरफ मध्ये दाबायला होती.
मै माय मरी गेली रे बिचारी बाई.
अशी अशी वाकडी.
ए?
बाई, ठेवलं घरात.
हा ठेवला.
काही राग?
नाही नाही नाही.
हो.
का रे चिचा, काही मार खायचं काम नाही ना?
हा. मी तसं होऊ देणार नाही.
चालू दे, माझे शिक्षण झालेलं आहे.
हा.
आज सुद्धा मला बोलायला वकील अपुरा पडतो.
तुले बोलायला वकील आपला पडतो, मला मार खायला ह्याला कमी पडतो.
हा.
बाई, काही राग?
हो. नाही हो.
ठेवा राग. छाती काय धड धड अशी ठेवते, मोठे हात घालू.
काहीच नाही हो.
बाई, काही राग?
हा हा.
काही संताप?
नो हो.
ठेवा पोटावर हात. पोट काय गडबड?
हा, काहीच नाही हो.
होय भाऊ, मी एकटा नाही रे. हो पोऱ्या, होय. हो हो भाई, थांबा, पुढे काय होते.
हो. करते ना बाई.
हे बघा, रगू नका. आम्ही तुमची मश्करी केली का की खरंच चित्त लागत नाही हो.
हा.
तुमच्याकडे माल काय?
माझ्याकडे दूध आहे.
दूध काय भावी?
80 रुपये लिटर.
मग एकच काम करा, संपूर्ण माल माझा पैसे घ्या आणि लवकर तुमच्या मार्गाला लागा.
काय? चला तुम्ही माझ्या बरोबर.
राधा.